नमस्कार, मी P S I Viraj Gawade. आपण इतिहासाची सिरीज चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण बघत आहे प्रारंभिक राष्ट्रीय संघटना. त्याच्यामध्ये परवा आणि काल आपण the बॉम्बे असोसिएशन आणि पुणा सार्वजनिक सभा बघितलेली आहे. आज आपण बघणार आहे प्रार्थना समाज. आज आपण प्रार्थना समाज बघणार आहे. तर प्रार्थना समाज याची स्थापना कधी झालेली आहे रे? तर प्रार्थना समाज स्थापना झालेली आहे एकतीस डिसेंबर अठराशे सदुसष्ट ला. कुठे झालेली आहे स्थापना? तर मुंबईमध्ये झालेली आहे. आता अठराशे सदुसष्ट ला काय संघटना स्थापन झाली होती? तर पुणा असोसिएशन म्हणून एक संघटना होती, जिचंच पुढचं रूप होतं पुणे सार्वजनिक सभा. ही पर्वतीमध्ये झालेला आर्थिक अनागोंदीच्या विरोधात स्थापन केलेली गवा जोशींनी संघटना होती. आणि प्रार्थना समाज ही मुंबईमध्ये स्थापन झालेली आहे. तर प्रार्थना समाज हे ब्राह्मो समाजाचंच एक रूपांतरण आपण असं म्हणू शकतो, कारण ब्राह्मो समाज जे केशवानंद भारतींनी चालू केला होता किंवा म्हणजे राजाराम मोहन रॉयनी चालू केला होता, परंतु नंतर त्याची जबाबदारी केशवचंद्र सेन यांच्याकडे आली होती. तर त्याच केशवचंद्र सेनांच्या प्रेरणेने महाराष्ट्रामध्ये प्रार्थना समाज चालू झालेला आपल्याला दिसून येतो. ओके, तर त्याची स्थापना झालेली आहे एकतीस डिसेंबर अठराशे सदुसष्ट ला मुंबईमध्ये. संस्थापक कोण होते रे? आत्माराम तर्खडकर होते आणि प्रेरणा होती केशवचंद्र सेन यांची. आता आत्माराम तर्खडकर हे तीन बंधू होते. एक होते आत्माराम तर्खडकर, दुसरे होते भास्कर तर्खडकर आणि तिसरे होते दादोबा तर्खडकर. आता ही प्रार्थना समाज कसा होता रे? तर तो हिंदू धर्माभिमानी, भागवत धर्मावरती नितांत श्रद्धा असणारा होता. हे महत्वाचं, याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तर भागवत धर्मावरती नितांत श्रद्धा असणारा हा प्रार्थना समाज होता. म्हणजे थोडक्यात प्रार्थना समाज काही वेगळा समाज नव्हता, तर हिंदू धर्मामध्येच सुधारणा करणारा हा समाज होता. याच्यामध्ये न्यायमूर्ती रानडे, डॉक्टर भांडारकर, चंदावरकर, मोडक, तेलंग यांनी या समाजाच्या कार्याला काय केली होती रे? तर चालना दिलेली होती. हे नाव महत्वाचं आहे, रानडे, भांडारकर, चंदावरकर, मोडक आणि तेलंग. <clears throat> आणि या प्रार्थना समाजाच्या प्रचारासाठीच एकेश्वरवादांची कैफियत हा ग्रंथ लिहिला होता, ज्याच्यामध्ये एकोणचाळीस नियम होते. ते कोणी लिहिला होता रे? तर रानडे यांनी लिहिला होता, एकेश्वरवादाची कैफियत. त्याच्यानंतर आता या प्रार्थना समाजाची महत्वाची शिकवण काय होती हे आपल्याला विचारले आयोगाने. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची शिक-, शिकवण होती, परमेश्वर हा सृष्टीचा निर्माता, नियंत्रक आणि अनंत आहे. त्याच्यानंतर भक्तिभावाने जर शरण गेलं परमेश्वराला तर परमेश्वराची काय होते? प्राप्ती होते. त्याच्यामध्ये महत्वाचं आहे मूर्ती पूजा करू नये. प्रत्येक त्या काळच्या समाजाने काय सांगितलं होतं रे? मूर्ती पूजा करू नये. त्याच्यानंतर परमेश्वराने कोणताही ग्रंथ तयार केलेला नाही, लिहिलेला नाही, तर तो मानव निर्मित आहे असं सत्यशोधक समाज पण म्हटला आहे आणि प्रार्थना समाज पण म्हटलेला आहे. परमेश्वर अवतार घेत नाही असंही यांचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर प्रत्येक प्राणी मात्रात काय करतो रे? देव निवास करतो, बरोबर आहे. प्रत्येक प्राणी मात्रात देव निवास करतो, बरोबर. त्याच्यानंतर प्रत्येक मनुष्याने परमेश्वराची पूजा केली पाहिजे, ही शिकवण या प्रार्थना समाजाची आहे. याच्यातली महत्वाची शिकवण होती काय रे? तर अनंत आहे. त्याच्यानंतर मूर्तीपूजा करू नये वगैरे शिकवणे याच्यातल्या महत्वाच्या होत्या. उद्देश काय होता? ह्याचा उद्देश एकदा आयोगाने विचारला होता. मुख्य उद्देश जर विचारला तर ते जाती पद्धतीला विरोध होता आणि हाच आयोगाने उत्तरही हेच दिलेलं होतं. याच्यामध्ये चारही ऑप्शन होते, परंतु मुख्य उद्देश विचारला होता तर तो उद्देश होता जाती पद्धतीला विरोध करणे. ओके. त्याच्यानंतर स्त्री पुरुष विवाह वय वाढवणे, विधवा विवाह, प्रौढ विवाह, स्त्री शिक्षण. तर थोडक्यात जात, त्याच्यानंतर सामाजिक धार्मिक सुधारणा आणि विधवा विवाह, प्रौढ विवाह याच्याबद्दल त्यांनी काय केलेलं आहे, काम केलेलं आपल्याला दिसून येतं. पुढे जाऊन मग पुरुष आणि स्त्रीसाठी शारदा कायदा आला होता. त्याच्यामध्ये स्त्रियांचं वय सोळा आणि पुरुषांचं वय किती होतं रे, अठरा वय होतं, बरोबर, शारदा कायदा. त्याच्यानंतर मग धार्मिक सुधारणांपेक्षा सामाजिक सुधारणावरती भर या समाजाचा होता, बरोबर. धार्मिक सुधारणांपेक्षा काय करायच्या, सामाजिक सुधारणा. मग सामाजिक सुधारणामध्येच हे स्त्री सुधारणा, विधवा विवाह, त्याच्यानंतर पुरुष स्त्री वय वाढवणे आणि जाती पद्धतीला विरोध करणे हे सामाजिक सुधारणा झाल्या. आता याच्या शाखा मर्यादित होत्या. कुठे कुठे होत्या शाखा? नगरला होती, साताऱ्याला होती, पुण्याला होती, मुंबईला होती, कोल्हापूरला होती. इथपर्यंत या समाजाच्या शाखा काय होत्या रे, मर्यादित होत्या. मग थोडक्यात हा समाज पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर नव्हता, तर पश्चिम महाराष्ट्रापुरती त्याची काय होती रे, मर्यादा होती. पुढे सुधारणा स्वतः पाहिल्या नाहीत आणि बुद्धिजीवी मध्यमवर्ग याच्यामध्ये होता. या धर्मातील जे किंवा या प्रार्थना समाजामध्ये जे कार्यकर्ते होते, चंदावरकर, मोडक, तेलंग, रानडे, भांडारकर वगैरे, यांनी काय केला, या सुधारणा स्वतः पाळल्या नाहीत पण लोकांकडून अपेक्षा ठेवली. याच्यामुळे काय झालं रे, लोकांकडून हा दुरावला गेला समाज आणि याच्याकडे दुर्लक्ष झालं. कारण काय, तर या समाजामध्ये सगळे कसे होते, मध्यम वर्ग नव्हता, तर फक्त बुद्धिजीवी मध्यम वर्ग होता. पुढे आता प्रार्थना समाजाच्या अंतर्गत काही इतर समाज पण चालू झाले होते किंवा इतर संघटना चालू झाल्या होत्या, त्या आपल्यासाठी महत्वाच्या आहेत, विचारल्या जातात. त्याच्यामध्ये दलित मंडळ, दलित मंडळ म्हणजेच डिप्रेस क्लासेस मिशन चालू झालं होतं एकोणीसशे सहा ला, जे कोणी चालू केलं होतं रे, महर्षी शिंदेंनी चालू केले होतं, विठ्ठल रामजी शिंदे. त्याच्यानंतर समाज सेवा संघ, यालाच आपण सोशल सर्व्हिस लीग पण म्हणतो, जी एकोणीसशे अकराला चालू केली होती कोणी रे, ना म जोशी. यांच्यावरती बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारलेला आहे या सोशल सर्व्हिस लीग वरून. त्याच्यानंतर डेक्कन एज्युकेशन सोसायटीची पण स्थापना झाली होती अठराशे चौऱ्याऐंशी ला याच्या अंडरमध्ये. पुढे मग फर्ग्युसन कॉलेज पंच्याऐंशी ला स्थापन झालं आणि त्याच्यापूर्वी न्यू इंग्लिश स्कूल स्थापन झालं होतं अठराशे ऐंशी ला. सर्वंट्स ऑफ इंडिया, पाहायलाच आपण भारत सेवक समाज पण म्हणतो, एकोणीसशे पाच ला स्थापन झाला होता. कोणी चालू केला होता, गोपाळकृष्ण गोखले यांनी चालू केला होता. पुढे मग याच्या अंदरमध्येच विधवा उत्तेजक मंडळी आणि कर्तव्य उत्तेजक सभा या रानडेंनी चालू केलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणजे प्रार्थना समाजांतर्गत ज्या इतर संस्था स्थापन झाल्या होत्या त्या आपण पाहिलेल्या आहेत. ठीक आहे, उद्या आपण सत्यशोधक समाज बघूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.